नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. परत एकदा आपल्या चॅनलवर आपल्या सर्व माता भगिनींचे, बंधू भावांचे हार्दिक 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 स्वागत. आज परत एकदा नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या सर्व मंडळीसमोर हजर झालो. काय मंडळी, तुम्हाला प्रत्येक विषय हे आवडतात म्हणून मी आवर्जून तुमच्या आवडीनुसार व्हिडिओ घेऊन असतो. आजचा विषय तसाच इंटरेस्टेड तुम्हाला आवडला असा आहे, कापड्याबद्दल आहे. आपण जे वापरतो कपड्याबद्दल, आपल्या घरची मंडळी वापरत असेल साड्या, त्या साड्याबद्दल आज विषय थोड्या टायमामध्ये घ्यायचा प्रयत्न करतो. रेडीमेड कापड दुकान, साडी सेंटर, त्या गोष्टीवर आपण आज बोलणार आहोत. थोडा थोडा विषय, थोडा थोडा विषय. जे रेडीमेड कापड दुकान आहे ना, चला आता दुसऱ्याचा विषय सोडून द्या. रेडीमेड कापड दुकान समजा आपलंच आहे, आपलंच आहे बा रेडीमेड कापड दुकान असं समजून तुमच्या समोर व्हिडिओ सादर करतो, व्हिडिओ मांडतो, विषय मांडतो. काय मित्र, आम्हाला कुठं जरी जायचं असलं ना, आनंद, पिकनिक, सहल, एन्जॉय, कुठं जरी आम्हाला जायचं असलं, दोघायला, पती पत्नीला, नवरा बायकोला, कुठं जरी जायचं असलं ना फिरायला किंवा लग्नप्रसंगी, शुभप्रसंगी, बड्डे असतात ना असे काही, जावं लागतं आपल्याला तिथं बोलवल्यानंतर. सुख असल दुःख असल अशा ठिकाणी जावं लागतं ना, आवर्जून जावं लागतं. अशाच ठिकाणी आम्ही कसे जातो, आमच्या घरचंच रेडीमेड कापड दुकान, आमच्या घरचंच साडी सेंटर, विषय स्वतःवर घेऊन राहिलो बरं का. आमच्या घरचंच रेडीमेड कापड दुकान आणि आमच्या घरचंच साडी सेंटर म्हटल्यानंतर आम्हाला काय त्यातली काही कपड्याबद्दलची काही तमा नाही. आम्ही यूज कसे करतो प्रथम याच्यावर सांगतो, नंतर दुसरा एक गहन विषयावर विषयांतर करू आपण, भाषांतर करू, त्याच्यावर बोलू. तर काय ना, आम्हाला कुठं जरी जायचं असलं शुभ प्रसंगी, आम्ही लगेच रेडीमेड कापड दुकान आपलंच म्हणल्यावर दुकानात जातो, दोन तीन ड्रेस घालून पाहतो, घरचीला विचारतो कसा दिसतोय ड्रेस, ती म्हणती ह्यो नाही बरोबर दिसू राहिला, की दुसरा घालतो. ती म्हणती ह्यो थोडा काही एवढा विशेष वाटेना.
मग तिसरा घालतो. मग ती म्हणते हा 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 झकास वाटला. मग त्यो ड्रेस मी घालतो, कापड दुकान केंद्रातून आणेल रेडीमेड, त्यो ड्रेस मी घालतो. तिला म्हणतो तू पण चांगली साडी नेस. साडी सेंटरमध्ये जाऊन, साडी सेंटर घरचंच आहे, ती साडी सेंटरमध्ये जाऊन लगेच दोन चार साड्या घेऊन येती, घरी नेसून दाखवती, ही साडी कशी दिसती. मी म्हणतो नाही थोडी व्यवस्थित नाही वाटे ना बा. की ती लगेच दुसरी साडी, तिसरी साडी, चौथी साडी, जी साडी चांगली वाटन ती साडी ती नेसते. चालले हिंडणं फिरणं झालं, एन्जॉय झाला, सर्व काही झाल्यानंतर आम्ही जसेच तसे कपडे धुवून इस्त्री मारून पन्नीत घालून मेन कापडात आणि त्या बॉक्समध्ये पुन्हा ठेवून देतो. ती पण तिची साडी धुवून मस्त इस्त्री मारून कडक घडी करून पन्नीत भरून लेबल लावून पैशाचं बॉक्समध्ये ठेवून पुन्हा साडी दुकानात. आमचं हे नेहमीच आहे. रेडीमेड कापड दुकानामध्ये गेलो की रेडीमेड कपडे मी माझ्यासाठी वापरतो, माझे मुलं पण वापरतात, मुली पण वापरतात, बायको पण साडी सेंटरमधून पाहिजे तशी साडी आणती, पाहिजे तसं नेसती, पाहिजे स तसा एन्जॉय आनंद व्यक्त करते, कारण दुकानच आपलं आहे. झाला वापर झाल्यानंतर वापस आल्यानंतर धुवून धावून इस्त्री मारून पन्नीत भरून बॉक्समध्ये भरून पुन्हा साडी विक्रीसाठी तयार. हा एक अनुभव मी तुम्हाला माझ्या पद्धतीनं मांडलाय की असा असा कधी कधी आपलं होतंय ना, घरी आपण साडी आणतो, घरी उकलल्यानंतर तिला कधी डाग असतो, कधी थोडीफार फाटेल असती, धागे निघेल असतात. त्यातलं हेच कारण आहे. मी स्वतःचं दुकान म्हणून स्वतःवर हा विषय घेतला, मी दुसऱ्याच्याबद्दल काही म्हणत नाही, पण आपण ज्या टायमाला कपडा दुकानातून घेता तिथंच हाडसून घ्या, तिथंच पाहून घ्या. त्याच्याबद्दल लगेच तुम्हाला दुसरी एक गोष्ट तुमच्या पुढं मांडतो. तुम्ही जर दुकानात गेलेत ना, हा पार्ट द्या सोडून, आता दुसरा पार्ट सांगतो तुम्हाला. जर दुकानात गेले ना, साडीच्या दुकानात तुम्ही जर गेले, तुमचे घरचे माणसं तुमच्या संग आहे, साडी दाखवा म्हणलं तर बाई तुमच्या पुढं साडी साड्याचा गंज टाकणार. तर मी लगेच म्हणायचं, बाई साडी खोलून दाखवा. ती बाई लगेच साडी खोलून दाखवून पाहून घ्यायचं सगळं. नंतर लगेच तुमच्या बायकोला म्हणायचं का पेटीकोट आहे का तुला?
ती हो म्हणन नाही म्हणन, नाही जर म्हणलं तर म्हण त्या बाईलाच म्हणायचं, दुकानदार दुकानात बसेल इकायला ला असतात ना मजूर, मुलं लावेला असतात, मुली लावेला असतात आतमध्ये दुकानदारानं, त्या आत लावेल महिलाला त्या बाईला म्हणायचं बाई परकर खोलून दाखवा. ती बाई लगेच ठीक आहे म्हणून ती लगेच परकर खोलून दाखवन. घरचील म्हणायचं पाहून घे, मी तर पाहूनच राहिलो, तू पाहून घे, असं आहे. नंतर त्या बाईला म्हणायचं बाई निकर खोलून दाखवा. ती बाई लगेच ठीक आहे, ती बाई निकर बी खोलून दाखवन. तुम्ही जर म्हणले तिला साडी खोलून दाखवा तर ती तुम्हाला साडी खोलून दाखवन. तुम्ही तिला म्हणलं की बाई पेटीकोट तुमचा परकर खोलून दाखवा, ती परकर खोलून दाखवन. तुम्ही जर म्हणले की निकर खोलून दाखवा, ती निकर खोलून दाखवन. तुम्ही जे जे म्हणसान ते ते ती बाई खोलून दाखवन. फक्त तुमची पाहायची इच्छा असली पाहिजे. तुमची घ्यायचं म्हणल्यानंतर पैसा देणं लागणार आहे. पैसा द्यायचा आहे म्हणून आपण आपला पैसा बी रोखठोक नोट पाहतात ना अशी. दुकानात तुम्ही द्या पहा नोट, एखादी फाटेल तुटेल जरा थोडी घासेल, लगे दुकानदार अशी तशी करून पाहतो पाहतो. मग जर दुकानदार नोट चोखंदळपणे पाहतो, चालती का नाही, फाटेल तुटेल आहे का, मग त्यो जर साधी नोट पाहू शकतो, मग आपलं फर्ज, आपलं इमान बनतंय, आपला हक्क अधिकार बनतोय की आपण पण त्यो कपडा तीनदा तीनदा हडसून तीनदा तीनदा पाहून घ्या ना. मी आता पहिलंच सांगितलं ना, तिला जर म्हणलं साडी खोलून दाखव तर ती लगेच साडी खोलून दाखवन ना. तुम्ही तिला म्हणलं की परकर खोलून दाखव तर ती परकर खोलून दाखवन ना. तुम्ही जर म्हणलं की निकर खोलून दाखव, निकर खोलून दाखवन ना. आई ते ब्लाऊज आहे तिथं तिला जर म्हणलं की ब्लाऊज खोलून दाखव तर ब्लाऊज पण खोलून दाखवन. फक्त तुमची विचारायची चॅटर्जी लागती, विचारायची हिंमत लागती, विचारायची ताकद लागती. पैसे देताय म्हणल्यावर ताकदीचा विषय नाही. आम्हाला खोलून दाखव, खोलूनच दाखवलं. रेडीमेड कापड केंद्रामध्ये गेला, तुमची पत्नी तुम्ही जर गेला, तुम्हाला पॅन्ट शर्ट घ्यायचे, तिथे गेल्यानंतर तुम्ही विचारा तुमच्या बायकोला, तुमची बायको पहा विचारते की ए चड्डी खोलून दाखव, पॅन्ट खोलून दाखव. पान आहे आपल्याला डाग डूक फाटेल तुटेल घसटेल फसटेल काही पान आहे का नाही. बाईसुद्धा विचारू शकते की चल पॅन्ट खोलून दाखव, निकर खोलून दाखव, बनियान खोलून दाखव, खोलून दाखव म्हणायचं ना राव. तुम्ही दाखवच म्हणत नाही तिथे गेल्यावर तुम्हाला कशाची काय जाऊ दे आता ते तुम्ही नाही खोलून दाखव म्हणत, त्याला तुमचा नाविलाज आहे आणि माझा बी नाविलाज आहे. दुकानदार त्याच्यात तेवढा फायदा घेतात. कदाचित जीर्ण झालेली वस्तू, एक्सपायर झालेला कपडा तुमच्या माथी मारून देतात. आणि आता एक प्रत्येक दुकानदाराची एक हॅबिट झाली, आदत झाली, सवय झाली. ज्ञाना हो बिंदासण्या माझ्या माया विश्वासावर न्या तुम्ही, मायावर भरोसा नाही का? माया भरोश्यावर न्या तुम्ही, नाही पटलं वापस आणा, बदलून देईन. त्याला माहिती आहे की यायच्या माथी मारून द्यायचे, यायला पटलं वापरतीन, नाही पटलं आणून देतीन, दुसरं घेऊन जातीन, पण गिराईक बांधलं. तर मित्रांनो, सांगायचं तुम्हाला फक्त एवढं तात्पर्य की दुकानात जर गेलात तर धोका खाऊ नका, नाराज होऊ नका. पैसे गेले त्याच्यामुळं माणूस नाराज होतोय. किती किळस पा, बाया बी नाराज झाल्या की माय मी गेले दुकानात, पैशासारखा पैसा गेला पण परकर चांगला नाही भेटला, पैशासारखा पैसा गेला साडी चांगली नाही भेटली, पैशासारखा पैसा गेला ब्लाऊज चांगला नाही भेटला, काय काय नाही. माणसं जर बी दुकानात गेलो राव, पॅन्ट चांगली नाही भेटली, शर्ट चांगला नाही भेटला, टोपी चांगली नाही भेटली, रुमाल चांगला नाही भेटला, काय काय नंतर नंतर कुठून फायदा काही आहे का? काय फायदा आहे कुठून? नंतर किती कुथले तुम्ही, किती आपटा आपटी केली घराच्या आत, त्याला पर्याय नाही. झालेली गोष्ट झाली. दुकानदारानं सांगितलं इकडं आणा, बदलून घ्या. बदलून घ्यायची गरजच पडायला नाही पाहिजे. आपण दुकानातच मी पहिल्यांदा बार बार सांगितलंय, खोलून दाखव म्हणलं तर तिनं खोलूनच दाखवायला पाहिजे. दुकानातल्या बाईनं साडी खोलून दाखव म्हणलं तिनं सर सर साडी खोललीच पाहिजे. पेटीकोट खाल खोलून दाखव, खोलून दाखव म्हणलं तिनं पेटीकोटच खोलायला पाहिजे. निकर खोल, खोल खोल खोल, निकर खोल, निकर खोल म्हणलं तिनं खोलायलाच पाहिजे. पण तुम्ही राजा हो, जाऊ दे आता काय तुम्ही म्हणतच नाही, पण आता म्हणा, आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या ध्यानात येईल. आता इथून पुढं म्हणा, दुकानात गेल्याबरोबर बाई साडी खोल, पसंत झाली ना तुम्हाला ही साडी, तुम्हाला ती साडी पसंत झाल्याबरोबर तिला म्हणायचं चल साडी खोल, पेटीकोट बॉक्समध्ये ये ना, जोडी आहे सिंगल आहे सगळं बॉक्समध्ये ठेवले, पेटीकोट दे म्हणलं लगेच बॉक्स देतात ते. त्याला म्हणतात पेटीकोट खोल, पेटीकोट खोललाय ना, घरच्याला लागणार आहे नाही तर तुम्हाला लागणार आहे निकर. ते म्हणे बाई निकर खोल, खोलणार दाखवणार, पण तुम्ही नाही पाहत ना हो, त्याला काय करणार आहे. चला जाऊ दे, विषय सोडा. नंतरची गोष्ट एक भविष्यवाणी करतो, तुम्हाला सांगतो. आणि ही भविष्यवाणी आहे ना खरंच खरं ठरणारी भविष्यवाणी. तुम्ही माणसां भाऊ, तुम्ही काही ज्योतिषी, मी ज्योतिषी नाही, कोणी पंडित नाही, कोणी काही काय म्हणते त्याला ते राख लावून बसेल बुवा नाही. मी एक साधा माणूस आहे तुमच्यासारखा, पण तरी भविष्यवाणी करू शकतो. आता आहे ना काही दहा ते पंधरा वर्षात किंवा वीस वर्षाचा काळ लोटला जाईल. ह्या वीस वर्षामध्ये आहे ना तुम्हाला एक बी एक बी कापड दुकान विक्रीसाठी दिसणार नाही, विक्रीसाठी असणारच नाही. साडी सेंटर साडी विक्रीसाठी नाही, रेडीमेड कापड दुकान विक्रीसाठी नाही. ज्या पद्धतीच्या पहिल्यानं पिक्चरच्या टाक्या फुल चालायच्या फुल, आता पिक्चरच्या टाकीचं नामो निशान मिटत चाललंय, पिक्चरच्या टाक्याच बंद होत चालल्यात, आहे का नाही? तसे हे दुकानं सुद्धा बंद होतील. पहिल्यानं कसाराचं दुकानं किती चालायचे, बांगड्या भरणारे कसार फुल चालायचे दुकानं. आता सगळेच लोक, सगळ्या बाया आता जेमतेम सत्तर टक्के बाया घरी बांगड्या आणतात आणि घरीच आपल्या भरतात, आहे का नाही? खरं आहे ना? हे बांगड्या हा धंदा बुडायला लागला, पिक्चरच्या टाक्याचा धंदा बुडलाय, कापडाचा बी धंदा असाच बुडणार आहे. कापडाच्या दुकानमध्ये फक्त एक चालणार आहे. काय चालणार आहे? रेडीमेड दुकानमध्ये गेले, तुम्हाला कोणता कपडा पटलाय, कोणतं शर्ट पटलंय, कोणती पॅन्ट पटली, ती फक्त ठरवायची आणि तिथं त्याचं दोनशे रुपये भाडं द्यायचं, चालले घालायला. दिवसभर वापरायचा, संध्याकाळी धुवायचा, कडक इस्त्री मारायची, डागडूग पडू द्यायचा नाही, खर्चटू द्यायचं नाही, फाटू द्यायचं नाही. फाटल्यानंतर पूर्ण रक्कम भरून घेण्यात येईल, हे मात्र नक्की. नाही तर तुम्हाला दोनशे रुपयात पॅन्ट शर्ट दिवसभर वापरायला, दोनशे रुपयात साडी तुम्हाला दिवसभर वापरायला, ब्लाऊज तुम्हाला दिवसभर वापरायला, भाड्यानंच सगळं. अजून दहा ते वीस वर्षानं पहा तुम्ही, दूर नाही ते दिवस, भाड्यानं सगळं भेटन. शर्ट भाड्यानं, पॅन्ट भाड्यानं, साडी भाड्यानं, ब्लाऊज भाड्यानं, लेकराचे कपडे, मुलीचे कपडे, माणसाचे कपडे, बाईचे कपडे, सगळे भाड्यानं, सगळे भाड्यानं. दुकानात जाणे घ्यायचं काम नाही, कपडे विकत घेऊन ठेवायचं काम नाही, शिलाई भरायचं काम नाही, काहीच नाही. डायरेक्ट तुम्हाला गावाला जायचं का? जायचं ना गावात, लगेच फोन केला, हॅलो अमुक अमुक कापड दुकान, हा हा, अरे जरा थोडं काम होतं, एक लेकराचे दोन तीन ड्रेस, बाईचे दोन साड्या आणि मला पण ड्रेस पाहिजे. साईज सांगून दिली, ऑर्डर लगेच तुमच्या घरी माणूस घेऊन येईन.
हे भविष्यवाणी खाली जाणार नाही. तुम्हाला जे आज सांगू राहिलो ना, हे वीस वर्षानंतर तुम्हाला आठवण आल्याशिवाय राहणार नाही की दादानं हे सांगितलं होतं आणि खरंच तसंच झालंय. चला, काय हरकत नाही मित्रांनो, तुम्हाला जो व्हिडिओमध्ये जे सांगितलं ना म्या, फक्त तेवढं करा. दुकानमध्ये गेल्यानंतर हे चोखंदळपणे ही चौकशी करा. बस स्टँडवर गेल्यावर आपण चौकशी करतो की कोणती एस टी कवाशिक येणार आहे हो, विचारतो ना, माणूस देले तिथं ठेवेले, चौकशी कक्ष देले, एस टी कवाशिक येते विचारायसाठी. आणि तुम्ही विचारता बी. स्टेशनवर जा, रेल्वे स्टेशनवर जा, चौकशी कक्ष आहेच, कोणती रेल्वे कवाशिक आहे तुम्ही विचारताच ना, विचारताच, विचारावंच लागतंय. तसंच एकदा दुकानामध्ये गेले ना, फक्त एवढंच विचारायचं. तुम्ही बार बार सांगू राहिलो, बार बार सांगू राहिलो, तरी तुमच्या लक्षात येतंय न येतंय हे काही सांगता येत नाही. साडी पहा, फटकून पहा, झटकून पहा, पॅन्ट पहा, शर्ट पहा, पेटीकोट पहा, ब्लाऊज पहा, सगळं सगळं एकदा आवर्जून पहा, शहानिशा करून घ्या. चांगलं आहे तवा काउंटरवर पैसे द्या, बुवा रुपया कमी घेत नाही. मला कोणाबद्दल कमी सांगायचं नाही आणि कोणाबद्दल जास्त सांगायचं नाही. फक्त माझ्या बंधू भगिनीला सांगताना फक्त त्याला आवडन, त्याच्या कामी पडन असाच फक्त शब्द वापरतो, अशीच फक्त माहिती पुरवतो, असेच फक्त विषय घेऊन येतो. तुमच्या आवडीचे विषय बार बार कपडे बदलून देण्यात फायदा नाही. पाचशेची साडी आहे ना, पाचशेच रुपयाचं दुसरं बदलून घेऊन जा म्हणतो. बार बार चक्रा मारल्यापेक्षा एकाच चक्रात सगळे कामं झाले पाहिजे, असं काम करा मित्र हो. चला, काही हरकत नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय एकदा कमेंट करून सांगा, शेअर करून द्या मित्राला हा व्हिडिओ. आणि व्हिडिओ चांगला आवडला असेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. चला, धन्यवाद.